एकीकडे केंद्र सरकारने पेट्रोल आणि डिझेलच्या उत्पादनात शुल्कात दोन रुपयाची वाढ करण्याचा निर्णय घेतला असून यातच दुसरीकडे केंद्राने सर्वसामान्यांना झटका देणारा निर्णय घेतलाय. तो म्हणजे केंद्र सरकारने एलपीजी गॅस सिलेंडरच्या किमती वाढवल्या आहेत. सरकारने चौदा किलोच्या घरगुती एलपीजी गॅस सिलेंडरच्या किमतीत पन्नास रुपयांनी वाढ केली आहे. यानंतर उज्ज्वला योजनेअंतर्गत उपलब्ध असलेल्या एलपीजी सिलेंडरची किंमत पाचशे तीन रुपयावरून पाचशे त्रेपन्न रुपये होईल, तर घरगुती गॅस सिलेंडर आठशे तीन रुपयावरून आठशे त्रेपन्न रुपये होईल. गेल्या काही महिन्यात एकोणावीस किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत बदल झाला असला तरी चौदा पॉईंट दोन किलोच्या सिलेंडरच्या किमतीत शेवटचा बदल गेल्या वर्षी ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये करण्यात आला होता. तेव्हापासून एलपीजी स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल झालेला नाही. सध्या जळगावात एलपीजी सिलेंडरची किंमत आठशे आठ रुपये आहे. या दरवाढीनंतर आता आठशे अठ्ठावन्न रुपये मोजावे लागणार आहेत. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.